बातमी पासून अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले आहे तीन महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा mm जास्त पावसाची नोंद झाली आहे कृषी खात्याच्या अहवालानुसार उमदी येथे पासष्ट मिलीमीटर mm पावसाची नोंद आहे तर अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार बासष्ट मिलीमीटर mm पाऊस पडला आकड्यामध्ये थोडा फरक असला तरी नुकसान फार मोठे झाले असून तेथे पंचनाम्याचे काम सुरू आहे वळसंग मुचंडी आणि माडग्याळ या तीन मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद आहे मात्र उर्वरित सहा मंडळात कमी नोंद असली तरी शेतात पाणी साठून उभी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत अनेक फळबागा व इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या पार्श्वभूमीवर जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देऊन या ठिकाणी मागणी केलेली केवळ अतिवृष्टी झालेल्या भागापुरतीच नव्हे तर ज्या भागात पाणी साचल्यामुळे शेतीचे संपूर्ण नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांचेही पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी आमदार गोपीचंद पडळकर हे स्वतः प्रयत्नशील असल्याचे भावना त्यांनी व्यक्त आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे तीन मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्याची नोंद आहे आता परवामाला जेव्हा कुर्ती खात्यानं माहिती दिली तेव्हा उंदी मंडळामध्ये पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडला आहे असा रिपोर्ट होता परंतु आता उंदीमध्ये सुद्धा पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांचं मत आहे म्हणजे आता तिथं एवढं मोठं नुकसान झालं आहे परिसरामध्ये परिसरामध्ये सुरू आहे वळसंग मुसडी आणि माडग्या तीन मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे परंतु उरलेल्या सहा मंडळामध्ये सुद्धा पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद जरी झाली नसली तरी सतत पडणारा पाऊस आणि या पावसामुळं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आता माझ्याकडे दोन व्हिडिओ आहेत भी दिदर करना शेथ है। ये ते व्हिडिओ मी आपल्या दिग्दर्शनात सांगून देतो हा जो व्हिडिओ आहे हिंमत ओढत आवडीचे शेतकरी आहे आता तिथं पाचष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही परंतु शेतामध्ये पूर्ण पाणी आहे म्हणजे ते पीक पूर्णपणे वाया गेले ते मी उदाहरणार्थ आपल्या माहितीसाठी दाखवतोय दुसरे एक भारत ओढत म्हणून आवडीचेच शेतकरी आहेत त्यांची ही डाळिमाची बाग आहे आखी पाण्याखाली जालिमाची बाग आहे प्रचंड मोठं नुकसान झालंय हीच परिस्थिती जत तालुक्यातील उरलेल्या सहा मंडळाची आहे आणि म्हणून माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना मी आज विनंती केलेली आहे की जत तालुक्यातील राहिलेल्या सहा मंडळामध्ये सुद्धा पंचनामे झाले पाहिजे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि विशेष बाब म्हणून माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना आदेश व्हावेत की जर तालुका असेल किंवा अन्य सांगली जिल्ह्यातील असतील की ज्यांच्याकडं पाऊस पडलाय परंतु तो पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पडला नाही आता औली पासून शेगाव शेगाव इथं पाऊस कमी आहे थोडाफार परंतु तिथं पासष्ट ची नोंद नाही मापक यंत्र हे सेगाव आहे आता खैरावची जी परिस्थिती मी परवा सांगितली खैरावपासून जवळपास बावीस किलोमीटरवरती गाव आहे आणि तिकडं मंगळवेढा तालुक्यातलं भोसे बंडल हे बारा किलोमीटर आहे आणि भोस्यामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे उंदीमध्ये ही परिस्थिती आहे पण उंदीच्या बाजूला मंगळवेढा तालुक्यातलं उदरची बंडल आहे आणि तिथं पासष्ट पेक्षा जास्त पाऊस आहे अशी संपूर्ण जत तालुक्याची परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून राज्याचे लाडके मुख्यमंत्री जे शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात त्यांच्याकडनं मी आज पत्र लिहून मागणी करतोय की जर तालुक्यामधील तीन मंडळं सोडून जी सहा मंडळ आहेत त्या मंडळात सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचा सरसकट नुकसानीचा पंचनामा व्हावा आणि त्यांना मदत मिळावी अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडं मी आज पत्राद्वारे करतोय आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याचं कारण नाही आता जीवपंचनाने सुरू आहेत मनुष्यबळ त्यांच्याकडे कमी आहे मी दररोज दोन तीन वेळा आपल्या प्रांत अधिकारी साहेबांशी तहसीलदार साहेब किंवा अप्पर तहसीलदार संघ मॅडम आणि कृषी अधिकारी यांच्याशी मी सातत्याने संपर्कात आहे तर आपलं जे नुकसान झालंय त्याची भरपाई होण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील आहे चिंता करू नका